आय सत्तर रुपये काय सत्तर रुपये देव सत्तर रुपयाला ये. आय सत्तर रुपये देव सत्तर रुपयाला वांग ये.
गवार किती झाले सगळे?
आय
तीन तीन गवार.
तीन आणि ते
सत्तर रुपये नुसतं सत्तर रुपये देव शहाजी सत्तर रुपयाला वांग ये.
ती दोन आणि ती एक रे तीन.
आय सत्तर रुपये देव सत्तर रुपयाला वांग ये.
हा एक नेले. ती काय झालं, ती बारक्या त्या कवळ्या ठेवली इथं आणि आणि हा तीच निवड निकार करला होता निवड.
हा नुसतं सत्तर रुपये ऐंशी रुपये एक एक बाय शंभर रुपये मांडू बाय. आय शंभर रुपये पन्नास रुपये आय एकशे पन्नास रुपये साठ रुपये आय साठ रुपये आय एकशे साठ रुपये सत्तर रुपये आय एकशे सत्तर रुपये वांग आहे. आय एकशे सत्तर रुपये ऐंशी रुपये आय एकशे ऐंशी रुपये. ए वांगी वांगी ए वांगी आय एकशे ऐंशी रुपये देव एकशे ऐंशी रुपयाला वांग आहे देवकर. आय एकशे ऐंशी रुपये मुन्ना. आय एकशे ऐंशी रुपये नव्वद रुपये गणगे. आय एकशे नव्वद रुपये देव एकशे नव्वद रुपये दोनशे रुपये बघ चांगला आहे. आय दोनशे रुपये देव दोनशे रुपये दहा रुपये दोनशे दहा रुपये देव दोनशे दहा रुपये वीस रुपये दोनशे वीस रुपये आय दोनशे वीस रुपयाला वांग आहे. आय दोनशे वीस रुपये तीस रुपये दोनशे तीस रुपये आय ननवरे चाळीस रुपये पन्नास रुपये दोनशे पन्नास रुपये देव दोनशे पन्नास रुपयाला वांग आहे. आय दोनशे पन्नास रुपये देव दोनशे ओ वाघ मोठे बाय आज लय वांगे. आ दोनशे पन्नास रुपये साठ रुपये दोनशे साठ रुपये सत्तर रुपये. काय झालं पडती ती ना ना तसंच घ्यायचं की. हा दोनशे सत्तर रुपये देव दोनशे सत्तर रुपये तीनशे रुपये तीनशे रुपये देव तीनशे रुपयाला वांग आहे गोरे.
आकाशाला आकाश.
आय तीनशे रुपये तीनशे पन्नास रुपये देव तीनशे पन्नास रुपये. हा तीनशे ए चांगला आहे तीनशे पन्नास रुपये. हा वरती मग भरती तेवढं लिहिते काय. हा तीनशे पन्नास रुपये आपा. हा तीनशे पन्नास रुपये देव तीनशे पन्नास रुपये साठ रुपये साठ रुपये साठ रुपये सत्तर रुपये चारशे रुपये युवराज गोरे एका नाव दे हे आपा महावीर एक
निकललं की हो.
आहे. आय पन्नास रुपये ढोबळे आय पन्नास रुपये साठ रुपये आय साठ रुपये ढोबळे आय साठ रुपये साठ रुपये नुसतं साठ रुपये सत्तर रुपये शंभर रुपये महावीर. आय काकडे आय शंभर रुपयाला काकडी आय शंभर रुपये दहा रुपये आय एकशे दहा रुपये गंगे आय एकशे वीस रुपये आय एकशे वीस रुपये तीस रुपये आय एकशे चाळीस रुपये आय एकशे चाळीस रुपयाला काकडी आय एकशे पन्नास रुपये दोन महिले दोन पाच महिले आय एकशे पन्नास रुपये साठ रुपये आय एकशे साठ रुपये सत्तर रुपये आय एकशे ऐंशी रुपये एक माणसं दोन माणसं एकशे ऐंशी रुपये आकाश एकशे ऐंशी रुपये नव्वद रुपये नव्वद रुपये नव्वद रुपये मांड विमल किती एक मान तुला किती दोन मान लक्ष्मण दोन विमल मान दोन लक्ष्मण मान.
किती बाय मध्ये हा टमाटा आहे. तीन ही वेगळा आहे का एकच आहे?
हे दोन कोण ठेवले?
ही लक्ष्मण.
हां हां, वेगळं आहे ते, हे वेगळे आहे, ते वेगळे.
आय पन्नास रुपये टमाटा आहे, पन्नास रुपये, साठ रुपये आय, साठ रुपये, शंभर रुपये. ए टमाटर टमाटर आय एकशे दहा रुपये, वीस रुपये आय, एकशे वीस रुपये आय, एकशे वीस रुपये टमाटा आहे आय, एकशे वीस रुपये शाजी आय, एकशे वीस रुपये, तीस रुपये आय, चाळीस रुपये मकसूद, एकशे चाळीस रुपये, पन्नास रुपये कोकाडे बाय हा, एकशे पन्नास रुपये टमाटा आहे हा, एकशे पन्नास रुपये दो, एकशे पन्नास रुपये. ही दोन आहे, ही दोन, ही तीन वेगळा आहे, ती दोन वेगळा आहे. हा एकशे पन्नास रुपये देव, एकशे पन्नास रुपये जवान हा, एकशे पन्नास रुपये, साठ रुपये, साठ रुपये घ्यायचं, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, एकशे ऐंशी रुपये देव, एकशे ऐंशी हा, एकशे ऐंशी रुपये हा, नव्वद रुपये, नव्वद, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दहा रुपये, दोनशे दहा रुपये ही ही दोन, दोनशे वीस रुपये, दोनशे वीस रुपये, तीस रुपये, दोनशे तीस रुपये, दोनशे तीस रुपये, पन्नास रुपये, दोनशे पन्नास रुपये. ही तपे एक माड, चव्हाण एक माड, शंकर चव्हाण, विलास चव्हाण. हा दोनशे पन्नास रुपये हा, दोनशे पन्नास रुपये, साठ रुपये, दोनशे साठ रुपये, सत्तर रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, दहा रुपये, वीस रुपये, तीनशे वीस रुपये दो, तीनशे वीस रुपये. लक्ष्मण मान किती? एक. शाजी तुला किती? ए शाजी दादा तुला माडा चांगला आहे.
नाही ते काय मग
तीनशे वीस बिगर टिकाचा पन्नास रुपये किलो आहे.
नव्वद रुपये.
आहे आय शंभर रुपये एकावर दोन्ही आय शंभर रुपये हा, दहा रुपये, वीस रुपये हा, एकशे वीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये, एकशे तीस रुपये घ्यायचा तुला, चाळीस रुपये हे मी किती चांगला आहे. पन्नास रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, साठ रुपये, एकशे साठ रुपये, हे दोन, एकशे साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, एकशे ऐंशी रुपये. गुगे बाय मान दोन दोन मान, चार मान, चार मान तिला.
एकशे ऐंशी.
एकशे ऐंशी, तीनशे वीस. आय कोणी वीस रुपये, तीस रुपयाला आहे आय, तीस रुपयाला आहे हा, तीस रुपयाला कारले हा, तीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये हा, नुसतं चाळीस रुपयाला कारले, चाळीस रुपये, चाळीस रुपये दुसरी दे मांड आय तीस रुपये हा, तीस रुपयाला आहे हा, तीस रुपये नुसतं तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये रोख मांड.
आहे दोनशे एकच आहे बरं का. आहे तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये,
काय रोखच मांडले.
किती? पन्नास का?
आय शंभर रुपये आय शंभर रुपये, दहा रुपये आ एकशे पन्नास रुपये आ एकशे पन्नास रुपयाला कारले आ एकशे पन्नास रुपये, साठ रुपये ए कारली देशमुख हा एकशे साठ रुपये आय सत्तर रुपये, एकशे सत्तर रुपये, ऐंशी रुपये, एकशे ऐंशी रुपये दोनशे रुपये हा
हा, पन्नास रुपये.
आय शंभर रुपये.
दोनशे रुपये ए बंडो आय दोनशे रुपयाला करले.
आय एकशे दहा रुपये.
हा दोनशे दहा रुपये दोनशे दहा रुपये दादा.
एकशे दहा रुपये.
आय दोनशे दहा रुपये जम जम चालू.
आय एकशे दहा रुपये. वीस रुपये, तीस रुपये, चाळीस पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, नव्वद, दोनशे रुपये, दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये.
हा ए माडा हा दोनशे दहा रुपये देव दोनशे दहा रुपयाला ये. हा दोनशे दहा रुपये देव दोनशे दहा रुपये. ए कमले माडा आय दोनशे दहा रुपयाला करले. हा देव दोनशे दहा रुपये म्हणो. हा दोनशे दहा रुपये.
देव दोनशे पन्नास रुपये मारून वाघमोडे कर.
आय दोनशे दहा रुपये देव दोनशे दहा रुपयाला करले.
किती दोन्ही माग तीन आहे.
आय दोनशे दहा रुपये कमले दोनशे दहा रुपये देव दोनशे दहा रुपये.
दोन वडा दी. आय पन्नास रुपये, आय साठ रुपये, शंभर रुपये, दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, एकशे तीस रुपये गंभीर कर.
ए मुनीर भाई हा दोनशे वीस रुपये मुनीर भाई एक मांड. एक दादा जाधव मांड, एक शहाजी मांड, एक गोगेबाय मांड.
आय शंभर रुपये, आय शंभर रुपये, दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, दोनशे रुपये, दहा रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी नव्वद रुपये, तीनशे रुपये.
बरं नको घेऊ तुला मांडू का दोनशे वीस. एक देशमुख मांड तुला मांडायला नको जर इथं सगळे सारखे जायचे. दादा जाधव मांड नको, एक शिंदे बाय एक गुगेबाय मांड.
देव तीनशे रुपये मारून वाघमोडे दोनशे. आय एक तुम्हाला किती पाहिजे?
आय दोड काही आय शंभर रुपये दहा रुपये आय एकशे दहा रुपये आय एकशे दहा रुपये वीस रुपये तीस रुपये चाळीस रुपये आय एकशे पन्नास रुपये आय एकशे पन्नास रुपये दोड काही आय एकशे पन्नास रुपये साठ रुपये आय एकशे साठ रुपये देव दो आ चला दोड
एक आय दोनशे रुपये, आय दहा रुपये, वीस रुपये, तीनशे वीस रुपये चांगलं आय पन्नास रुपये, आय साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये.
दादा कसं आहे दादा?
के आय एकशे साठ रुपये आय एकशे साठ रुपये सत्तर रुपये एकशे सत्तर रुपये म्हणतो. हा एकशे सत्तर रुपये देव एक हा एकशे सत्तर रुपये दोड काही हा एकशे सत्तर रुपये गंगे हा एकशे सत्तर रुपये चांगला आहे तीन
आय चला वांगे. आय शंभर रुपये, आय शंभर रुपये रे.
म्हणा का
ऐंशी रुपये दोनशे रुपये देव मुनीर भाई दोनशे रुपये देव दोनशे रुपये दोड काही हा दोनशे रुपये दिवसाची हा दोनशे रुपये दादा जाधव एक माठ इथं एक माठ
आय शंभर रुपये रे वांगे. आय एकशे पन्नास रुपये, आय एकशे पन्नास, एकशे पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, दोनशे रुपये, दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी नव्वद रुपये, तीनशे रुपये, दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये,
एक माठ आहे म्हणजे गोळे तुला दोनशे रुपयाला आहे. वाघमोडे बाय चांगला आहे. एक युवराज गोरे एक माठ एक राहिलाय मांड वाघमोडे बाय एक राहिलाय मांड एक
मला कुठं म्हणलं?
चाळीस रुपये, पन्नास रुपये.
वाघमोडे बाय तुझा
देव तीनशे पन्नास मारा कर.
हो गेले पाहुणे की गेले माझ्या माझ्या मांडले ती.
दोन्ही का दोन्ही मार
ए गोड
मला कुठं म्हणले? मला वागवणे माझ्याकडे दे
राहू दे इथं.
वाघमोडे बाय घेते
आहे गावा.
काय एवढं
आहे.
आय पन्नास रुपये
हा तीस रुपये तीस रुपये चाळीस रुपये दोन मान वाघमोडे बाय चाळीस निसत बर तीस रुपये ना हो तीस रुपये निसत्या
आय पन्नास रुपये, आय पन्नास रुपये, पंचावन्न रुपये,
हे ताण सुद्धा
मांड गोगे बाय दोन.
साठ रुपये, पासष्ट रुपये,
हा गेवडा शंभर रुपये हा दहा रुपये हा एकशे दहा रुपये वीस रुपये हा एकशे वीस रुपये देव एकशे वीस रुपयाला गेवडा आहे. हा एकशे तीस रुपये ए गेवडा गेवडा हा एकशे तीस रुपये चाळीस रुपये हा एकशे चाळीस रुपये देव एकशे चाळीस रुपयाला गेवडा आहे. पन्नास रुपये एकशे पन्नास रुपये वाघमोडे बाय गेवडा एकशे पन्नास रुपये म्हणतो. हा एकशे पन्नास रुपये साठ रुपये हा एकशे साठ रुपये देव एकशे साठ रुपये
कसं
आय शंभर रुपये,
हा एकशे साठ रुपये सागर हा एकशे साठ रुपये सत्तर
तो पडला.
पाच रुपये.
रुपये सत्तर रुपये ऐंशी रुपये दोनशे रुपये विमल एक विमल मान दोन गोगे बाय मान.
दोन राहते.
ए चोपडे मांडा तुला.
हे मोरदा मांडा. किती दोन?
मोरे मांड एक.
किती एक का दोन?
कारला कोण घेतलेला आहे का हे? बर काय मोरे एक, फुगे बाय दोन.
एक राहिलं एक. जा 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 बरोबर.
कारला घेतलेला आहे ते.
तीस रुपये, एकतीस रुपये, तेहतीस रुपये, चौतीस रुपये, पस्तीस रुपये,
आय वांगे आहे अजून इथं. आता तू बोल ना. आय शंभर रुपये, दोनशे रुपयाला वांग आहे. आय दोनशे रुपये देवा, दोनशे रुपये, पन्नास रुपये, तीनशे रुपये, आय तीनशे रुपये देवा सागर, तीनशे रुपये. हा तीनशे रुपयाला वांग आहे.
ए सागर बघ.
आय तीनशे रुपये. ए बघ दादा, आय तीनशे रुपये देवा, तीनशे रुपयाला वांग आहे.
जेवढा उचल नाही.
हा दहा रुपये, दहा रुपये, दहा रुपये, पन्नास
तीनशे पन्नास मान चल. तीनशे पन्नास.
नाही
रुपये, तीनशे पन्नास रुपये, चारशे
चारशे कर.
आणला नाही वाटतं अजून तो काल आलाय.
रुपये, चारशे रुपये देवा, चारशे रुपये.
मान सगळे तिने तिने. चला मांडे.
पुन्हा म्हणताय
मला लागायची ती तुला काय लागायची?
आहे
मला लागायचे ते. हे दो एक सात करून दोन लक्ष्मण कर.
आठ आहे, तीच आहे, तीच आहे. आहे आहे दोनशे रुपये, हा दोनशे रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, तीनशे रुपये, हा तीनशे रुपयाला ककडी, हा तीनशे रुपये दो, तीनशे रुपये, दहा रुपये, तीनशे दहा रुपये दो, तीनशे दहा रुपये, पन्नास रुपये, तीनशे पन्नास रुपये दो, हा तीनशे पन्नास.
त्या गोगेबाला मांडायचं. आडवं मागावं काय पटा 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 पटा.
मुनीरबाई मांड एक, इतापे मांड एक, शिंदेबाई मांड एक, मांड एक, तानाजी फुगे मांड एक.
दोन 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 मला दोन खाली दोन मांडा की दोन मांडा
एकच झाली सगळ्याला.
हो काय काय केलं सांगा.
अजून आहे इथं, दे की मग तुझं आहे की इथं. ठीक आहे, चांगले आहे इथं.
हो कोण कोण म्हणले?
कुठं मला खाली
एक मुनीरबाई एक, तानाजी फुगे एक, इतापे एक, शिंदेबाई एक.
हा हा इथं
आय शंभर रुपये एकावर ही, हा एकशे दहा रुपये एकावर दोन आहे. हा वीस रुपये ती एक, हा एकशे पन्नास रुपये, साठ रुपये, दोनशे
ए चांगले चांगले.
एक
रुपये, दहा रुपये. यारी बघ मध्ये भरले फक्त.
दोनशे पन्नास मान.
दोनशे पन्नास रुपये, साठ रुपये, तीनशे रुपये माडी जम जम.
जम जम
आ एकावर शंभर आहे, शंभर रुपये दो, शंभर रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये गुगे बाय मांड.
पन्नास ना माडी. आणि मग वीस रुपये दोन का चल.
आय तीस रुपये दोन गुगे बाय मांड.
चला भेंडी एक देवकरण करायला नेलं बघ.
आहे हा शंभर रुपयाला भेंडी, शंभर
भेंडी
प्रकाश कर ना.
रुपये, हा शंभर रुपयाला भेंडी, हा शंभर रुपये, दहा रुपये, हा एकशे दहा रुपये, वीस रुपये, हा एकशे वीस रुपये, तीस रुपये सागर, हा एकशे चाळीस रुपये जमजम, हा एकशे चाळीस रुपये दो, एकशे चाळीस रुपयाला भेंडी, हा एकशे चांगले सागर, एकशे पन्नास रुपये, हा एकशे पन्नास रुपये, साठ रुपये,
आले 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 हे झालं नाही आलं. चांगले दोनशे आणि दीडशे, दोनशे आणि दीडशे मान चल.
आय दोनशे रुपये, दोनशे रुपये, दहा रुपये भोसले मांड, एक एकशे पन्नास भोसले मांड.
मी दोन्ही बी जाते तिकडे. हे मग असं एक गिरायकाला ह्यांना होतं.
मांडा त्यांना दोन्ही.
हा दोन्ही दे जाते काय झालं तुला एक घ्यायचं दोन बसायचं उगाच.
ठीक आहे तेवढी एका एक
आम्हाला काय, आम्ही बाजार
अरे तसं नाही पण दोन्ही जाते ना हिशोबात.
आय कारलंय, आय शंभर रुपयाला कारलंय, आय शंभर रुपये, दहा रुपये, आय एकशे दहा रुपये, वीस रुपये, आय एकशे तीस रुपये, आय एकशे तीस रुपये, चाळीस रुपये वाघमोडे बाय, आय एकशे पन्नास रुपये, साठ रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये देव, दोनशे रुपये, हा दोनशे रुपयाला कारलंय, दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, पन्नास रुपये मांड.
द्या द्या हे गोग्याबाला मध्ये दोन्ही किती चांगला एक तिला कारल्या दोनशे मान. सावंतबाई या साहेब बघा दोनशे पन्नास सागर एक
एक भोसले मांड एक युवराज गोरे मांड एक तानाजी फुगे मांड. इथं हाय की एक ते काय बसलेलं घेतलंय हो.
फुगे न्यायचं नाही तुम्हाला?
साठ रुपये सत्तर रुपये
आय गवारे आय आ दहा रुपये वीस रुपये किलो आहे, वीस रुपये आ वीस रुपये तीस रुपये ले गवार गवार.
चला कदम बाय
चाळीस रुपये चाळीस
आय पस्तीस रुपये आय चाळीस रुपये पन्नास रुपये पन्नास पंचावन्न रुपये साठ रुपये साठ रुपये एकसष्ट रुपये पासष्ट रुपये सहासष्ट रुपये सहासष्ट रुपये सत्तर रुपये दो सत्तर रुपये आय सत्तर रुपये दो सत्तर रुपये किलो आहे.
चाळीस. ए छग्या, ए छग्या, दोन कॅरेट दे.
तीन मांडरूप तीन
अरे राहू दे, एवढं का जाजवाला इकडे महागाई किती बोल, लाव की दोन कॅरेट.
आय सत्तर रुपये पंच्याहत्तर रुपये पंच्याहत्तर रुपये पंच्याहत्तर मुनीर भाई मांड दोन होते ना.
एक बनवून दिल ना.
चाळीस रुपये
I tomato आहे आय शंभर रुपये दहा रुपये आ एकशे दहा रुपये पन्नास रुपये साठ रुपये दोनशे रुपये फुगे आ दोनशे रुपये सागर दोनशे रुपये दहा रुपये दोनशे वीस रुपये तीस रुपये चाळीस रुपये पन्नास रुपये साठ रुपये तीनशे रुपये दहा रुपये वीस रुपये पन्नास
कोण आहे सागर?
चला पलीकडं घ्यायचंय.
रुपये साठ रुपये चारशे रुपये चारशे रुपये दे चारशे रुपये दहा रुपये वीस रुपये पन्नास रुपये साठ रुपये चारशे साठ रुपये पाचशे रुपये
दामन पन्नास पाचशे मान चल.
ह्यांना तडाखा लावावं लागते का ह्यांना?
पाचशे रुपये तानाजी फुगे एक मांड बोसले किती एक मांड युवराज गोरे एक मांड एक जाधव माडा मांड
टाइम आहे टाइम आहे.
किती राहिले मांडी एक उगे बायला त्या त्या
रुपये चाळीस रुपये चाळीस पन्नास रुपये साठ रुपये हे एकशे साठ रुपये
घे. अरे घे चांगला आहे त्याला.
अरे राहू द्या, त्या- त्याला खालचं द्या. मांडी एक उगे बाय. चल दादा दादा कर एक दादा मार एक आणि दादा जाधव एक जरा बघ हाताने.
जाधव माडा आहे. आय वांग आहे
चांगले. अरे काय भरते चाळीस रुपये किलो विकते.
आय शंभर रुपये दोनशे रुपये आ- आय दोनशे रुपये आ दोनशे रुपयाला वांग आहे आ दोनशे रुपये ओके पन्नास रुपये म्हणजे
ए घेतला ना.
एखादा
आ दोनशे पन्नास रुपये
खाली घे की त्याला बघ की जरा मग कसा माल आहे.
घर बंडू
तीस रुपये चाळीस रुपये
वांगण भेंडी घेतली शंभर रुपये.
एक चाळीस रुपये एक पोचले कर दोन
भारी माल आहे. वा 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 पण तीनशे
आ तीनशे रुपये आ एकावर आठ मायल्या तीनशे रुपये दो तीनशे रुपयाला ये.
आय दोन शंभर रुपये, एकशे पन्नास, साठ रुपये, सत्तर, दोनशे रुपये, पन्नास, तीनशे रुपये, पन्नास, साठ रुपये,
आ तीनशे रुपये दो तीनशे रुपये आ तीनशे रुपये दो तीनशे रुपये
मान चल चार चार
चारशे, चारशे रुपये.
आ तीनशे रुपये
एक म्हणा तात्या लोंढे,
चार मांड
तीनशे दहा रुपये चार.
दोन म्हणा इरफान.
आणि ह्याला एक मांड
आम्हाला शंभर
किती
का दोन
रुपये,
तुला
एक तुला
आम्हाला शंभर रुपये, एकशे पन्नास, दोनशे
तुला नाही
एक कर प्रकाश
रुपये, दहा रुपये, पन्नास, साठ रुपये, तीनशे दहा रुपये,
कॅरेट दिसतंय सत्तर. हा
भोसले बाय चांगला आहे.
पन्नास रुपये, शहाजी तीस, मागे शंभर रुपये, एकशे पन्नास, साठ रुपये, दोनशे पन्नास, तीनशे रुपये
आप्पाला एक कर. हा आप्पा घ्या, चला झाली आता. आप्पा शिंदे एक कर, चला झाली चार राहिली ना.
एक शिंदे बाय मांड तीन गोगे बाय मांड
रिकेबे, हे पन्नास, साठ रुपये, शंभर, दहा
आप्पा घ्या की तुमचं कुठला तरी एक.
सगळी
हा ते घ्या खालचं
रुपये,
सारखी आहे ती ती घ्या चला.
मोठं आहे, मोठं कॅरेट आहे घ्या.
हा
रुपये रिकेबे,
आप्पा काय येतंय बघ.
चार राहिले का आता?
पन्नास, साठ रुपये, साठ रुपये रिकेबे.
ती कुणाच आहे?
ही शिल्लकच आहे.
राहू दे की चार आणि एक तीन कर
पाच राहते चार आणि तुम्हाला नाही चव्हाण एक तीनशे दहा रुपये.
काय भेंडी शंभर रुपये.
एवढा कट बर हा राहू द्या एवढा
एकशे पन्नास साठ रुपये सत्तर दोनशे दहा रुपये वीस रुपये पन्नास
हा शंभर रुपये, हा शंभर रुपये, दहा रुपये, हा एकशे पन्नास रुपये, हा एकशे पन्नास रुपयाला घेवडा आहे.
सोड त्याला सोड. चला अनिल घेवडा एकशे पन्नास झाले.
हा एकशे पन्नास रुपये, साठ रुपये, हा एकशे साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, एकशे ऐंशी रुपये, दो एकशे ऐंशी रुपयाला घेवडा आहे जाधव. हा एकशे ऐंशी रुपये, दोनशे रुपये हे चव्हाण, शंकर चव्हाण.
पन्नास
किती? एक का दोन?
रुपये तीनशे
हा एक चव्हाण मान मोठे बाय तुम्हाला किती?
तीनशे पन्नास रुपये
घ्या पुन्हा नाही
दोनशे रुपयाला. बर जाधवला एक मान धर.
घे जातो दोनशे.
हे चांगला घे.
हा दोनशे रुपयाला
दोन गोगे बैल मान चल दोन गोगे बाय कर. हा
साठ रुपये
मुनीर बाय दोनशे घेवडा
दोन कुगे बाय दोन राहिलाय टमाटा
साठ रुपये
दोनशे.
दोनशे रुपयाला.
पैसे आजी
मुनीर बैल म्हणायचं एखादा म्हणलो दोनशे घेवडा.
तू आणला रे दोनशे रुपयाला निसत्या
साठ रुपये सत्तर
दादा, दोनशे रुपयाला दोन दोन राहिले.
पैसे आजी एकशे दहा रुपये.
आय भोपळा शंभर रुपये, पन्नास रुपये, हा दोनशे रुपये, हा दोनशे रुपये, दहा रुपये, दहा रुपये, वीस रुपये, हा पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, तीनशे रुपये, दहा रुपये, तीनशे दहा रुपये, देऊ वीस रुपये, तीस रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये रोखमान कॅरेट.
मोठा कोण नेला मोठा?
हा शंभर रुपयाला भेंडी.
मोठा कोणा नेला? मोठा मोठा विचार.
मोठा दिला त्या पिंटे नावावर मान
हे नाही काय दीडशे आहे.
कसा कसा?
पिंटू बाळे.
हे दीडशेला आहे.
आय शंभर रुपयाला भेंडी, आय शंभर रुपये, दो शंभर रुपयाला भेंडी, आय शंभर रुपये, दो शंभर रुपयाला भेंडी दिसते.
त्याची भेंडी मालम आहे.
आय शंभर रुपये, दहा रुपये गुघे बाय, एकशे दहा रुपये, वीस रुपये, पन्नास रुपये म्हण मालन. आय दोनशे रुपये, आ दोनशे रुपये, दहा रुपये, दोनशे दहा रुपये, वीस रुपये, आ दोनशे वीस रुपयाला भेंडी, आ आ दोनशे वीस रुपये, दो दोनशे वीस रुपयाला भेंडी, आ दोनशे वीस रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये,
बघा हे दोन घेवडा बस का दोनशे ने चार आहे तिथे घ्या ते चार चार.
साठ रुपये, साठ रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, तीनशे रुपये जाधव माडा.
ते भेंडी उचले, ते टमाटा, ते चार वांगे, ते तीन ते पाच काकड्या, कारला एक का दोन आहे, ते पडायला टमाटा आहे, ते दोन काकड्या पाच एखाद्या, ते चार वांगी भेंडी टमाटा
इथं दोन घेवडा.
आय वा
हो, इथं घेवडा
एवढा दोनच म्हणलाय बघा चार पाहिजे का? दोनच घ्या चला
दोन दोनच मानलाय.
दोनशे नाही.
दोनच घ्या दोनच घ्या पैसे
आय पन्नास रुपये, आय पन्नास रुपयाला ककडी एकावर दोन.
इथं चार वांगे. हो.
आय साठ रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये, देव ऐंशी रुपये, देव ऐंशी रुपये, ऐंशी रुपये मांडू घ्या बाय.
साडेतीनशे ना साडेतीनशे घेतलं ना
साडेतीनशे वर कमी, तीनशे नव्वद रुपये घ्या.
तीनशे ऐंशी तीनशे नव्वद. हा.
आय
किती?
ऐंशी होतीच काय मग?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी रुपये होते, सोडू द्या पंच्याऐंशी. हा दोनशे रुपयाला ककडी. हा दोनशे रुपये पन्नास रुपये दोनशे पन्नास रुपये साठ रुपये. घ्यायची म्हणलाय सामा. हा दोनशे साठ रुपये पलटी करू का?
मांड्याचे
हा सत्तर रुपये तीनशे रुपये तीनशे रुपये दो तीनशे रुपयाला ककडी.
मांडा.
हा तीनशे रुपये दहा रुपये पंधरा रुपये वीस रुपये तीस रुपये पन्नास रुपये. मोहिते बाय मांड एक इथं बे एक मांड एक सुवर्ण मांड.
चला. हा, इथं आहे, इकडं इकडं कापडाच्या गाडीत नाही कोणा नाव काय काय ए, हनुमंत गोगे हा.
वांग कुणा सांडले? वांग म्हणलं कुणा सांडले?
आय पन्नास रुपये साठ रुपये सत्तर रुपये ऐंशी रुपये ऐंशी नव्वद रुपये शंभर रुपये शंभर रुपये दहा रुपये गुगे बाय मांड चार ही सहा सगळ्या सारख्या येते का पण?
शिंदेबाईचा आहे.
मोठे ते.
नाही नाही, चांगले सारखे.
नाही सगळ्या
हा, चला, फुलावर दोन मानलाय.
कोणाचं? पपडा हो.
हा हा घेवडा आहे.
हे वांग कसं गेलं? हे कसं गेलं तसंच का?
तीनशे दहा.
हा, येऊ
हे बी तसं गेलं ना?
हा एकशे पन्नास रुपये साठ रुपये. हा एकशे साठ रुपयाला घेवडा आहे. हा साठ रुपये सत्तर रुपये गुगे बाय एकशे सत्तर रुपये
ते चारशेला गेलं इकडचं
काय
देव एकशे सत्तर रुपये.
वांग.
हा एकशे सत्तर रुपयाला घेवडा आहे.
चारशेला गेलं.
हा एकशे सत्तर रुपये. ए घेवड्या ए बघ एकशे सत्तर रुपये देव एकशे सत्तर रुपये म्हणतो. चांगला आहे.
बघ बरं.
एवढा हाय गिराईक नाही काय काय
हा
चारशेला नाही गेलं.
गुरुवार.
एकशे सत्तर रुपये मोठे बाय म्हणतो दोनशे रुपयाने
चारशेला गेलं इथलं हो.
हे काळ काळ.
तुम्हाला हा तुम्हाला लक्ष्मी म्हणला इथे चारशेला गेले.
दोनशे रुपयाने असंच घ्या.
आता उद्या काढू, राहू दे काय असेल ते. हो, कोणला चला.
हाय दोनशे रुपये देव दोनशे रुपये दहा रुपये.
कोण रे एवढा?
हा दोनशे दहा
ए बघ युवराज एवढा.
वीस रुपयाने मांडा.
रुपये देव दोनशे दहा रुपये वीस रुपये. आय पंचवीस रुपये.
ए दादा.
आय तीस रुपये दोनशे तीस रुपये देव दोनशे तीस रुपये पन्नास रुपये दोनशे पन्नास रुपये देव दोनशे पन्नास रुपये उगे बाय मान.
मांडा. चार रुपये मांडा, ते नको.
ते दोन मांडलेला आहे तसं नसतं ना ते बी ही घेण्यात ना ती दोन मांडलेला आहे कसं ग
नको आपल्याला.
हा,
ती चार आणि ही दोन ती दोन राहू दे राहिलेला.
बरी काकडे काय ते कोण?